निर्मळ मन असेल ना ताईंनो, तर प्रत्येक दिवस नवा आणि सुंदर वाटतो बरं का. तर मन निर्मळ असलं की नात्यात प्रेम, शब्दात गोडवा आणि जीवनात समाधान फुलतं बरं का. तर निर्मळ मन हेच खरे सौंदर्य, ते चेहऱ्यावर नव्हे तर वर्तनात दिसते. शांत निर्मळ मनातच आनंदाचा खरा वास, आनंद निर्मळ मन असते बरं का. सौंदर्य चेहऱ्यावर नसते तर ते निर्मळ मनात जन्मतं बरं का ताईंनो. शांत मन, निर्मळ विचार यातच जन्माची खरा गो म्हणजे खरी गोडवी असते. मग आपलं मन निर्मळ स्वच्छ असेल तर प्रत्येक क्षण पवित्र वाटतो आणि प्रत्येक क्षण आपल्याला ना छान वाटत असतं. तसंच आहे बरं का. तर ज्याचे मन ना एकदम छान स्वच्छ निर्मळ मन मोकळेपणा असतं ना, त्याला कधीच कुठल्या अडचण येत नाही पहा. तर ना आपण नेहमी ना छान आणि ना छान जगलं पाहिजे, अजिबात असे निगेटिव्ह विचार केले नाही पाहिजे. तर पहा, आपण नेहमी आपल्या सकाळची सुरुवात पॉझिटिव्ह विचारांनी केली ना तर आपला दिवस ना छान फुलतो आणि आपला दिवस ना छान जात असतो निगेटिव्ह विचारांमध्येच, आणि आपली सगळी कामं ना छान होत होत असतात. त्यासाठी ना सकाळीच उठल्यापासून ना देवाचं नामस्मरण करून आपण चांगले देवांची नावं घेऊन आपण चांगले विचार करूनच आपण आपल्या कामाची सुरुवात करायची. तर कुठलंच काम असं होत नाही की होणार नाही. तर ना आपण नेहमी ना कुठलं पण काम करत असताना शुभ हस्ते करत असतो पहा. तर त्या तसंच आहे की ना कुठलंही काम करत असताना ना तर त्यासाठी सकाळी सकाळीच आपण छान असं सुरुवात केली ना तर आपलं ना दिवस पूर्ण छान जात असतो, सुंदर जात असतो. तर आपलं स म्हणजे आपल्या मनातली सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण होत असतात. तर आज गुरुवार बरं का ताईंनो, मार्गशीर्ष महिन्यातला दुसरा गुरुवार. तर छान अशी ना सकाळी सकाळी ना मी छान अशी पूजा मांडून घेतली होती. तर म्हटलं चला सकाळच्या छान अशा वातावरणामध्ये पूजा झालीच पाहिजे आणि घरामध्ये ना एकदम छान असं प्रसन्न वातावरण होत असतं. असं पूजा वगैरे काय करायचं म्हटलं तर ना, तर त्यासाठी ना मी सकाळी सकाळी छान अशी पूजा मांडून घेतली. पूजा, आरती, पुस्तक सगळं करून घेतलं. कारण आज गा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार पण आणि ना दत्त जयंती होती. तर दत्त जयंतीची ना संध्याकाळी खूप छान अशी मी पूजा करत असते. तर ना अंगणामध्येच औदुंबरचं झाड आहे ना, तर दरवर्षी मी ना असे सात नऊ पोरं जेवायला घालत असते. महाप्रसाद असतो आमच्या घरी. त्यामुळं मग चला म्हटलं सकाळी सकाळी छान अशी पूजा, पुस्तक, आरती वगैरे करून घेतली. तर सगळं पूजेचं साहित्यसुद्धा माझ्या घरीच, तर घरचंच गोळा करून छान अशा सुंदर वातावरणामध्ये पूजा तयार केली. खूप छान वाटलं बरं का. तर इतकं छान वाटतं ना, प्रसन्न वातावरण वाटतं आणि एकदम छान असं ना घरामध्ये पॉझिटिव्हिटी निर्माण होत असते. तर सगळीच म्हणजे सकाळची पूजा वगैरे आवरली आणि छान असं ना तीन चार वाजताच मग मी स्वयंपाकाला लागले. चला म्हटलं ना महाप्रसाद होता, संध्याकाळी पूजा वगैरे दत्त जयंती साजरी करायची होती. छान मी सजवलं पण होतं बरं का. छान असं सारून वगैरे घेतलेलं, रांगोळी काढलेली औदुंबरच्या झाडापाशी. मग मी स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकामध्ये काय करणार होते आज, खीर चपाती, तर खीर चपाती आणखी मटकीची भाजी असं करणार होते. गोडमध्ये ना मी ना कधी पण प्रसाद म्हणून खीरच करत असते. तर चला छान असा स्वयंपाक करून घ्यावा म्हटलं. मग म्हणजे कसं संध्याकाळी ना मुलं वगैरे येत असतात, पूजा वगैरे आरती वगैरे तर करायची होती. मग छान.
स्वयंपाक वगैरे सगळं करून घेतलं. संध्याकाळी ना पाच साडेपाच वाजले. चला म्हटलं संध्याकाळची दिवाबत्ती करून घ्यावी. तर छान असं ना देवाची दिवाबत्ती करून घेतली. सकाळीच पुस्तक आरती वगैरे सगळं केलं होतं बरं का. तर मग संध्याकाळची दिवाबत्ती वगैरे पूजा, तुळशी मातेची पूजा वगैरे केली ना, तर म्हटलं संध्याकाळी परत ना आपल्याला दत्त जयंती साजरी करायचं. छान असा दिवाबत्ती करून घेतली आणि खूप छान वाटलं. एका साईडला ना तर मंत्र पण लावून दिले होते, तर खूप छान वाटलं. आणि संध्याकाळी ना डेली माझी अशी पूजा असते बरं का. तर आज माझी महालक्ष्मीची पूजा कशी वाटली ते पण कमेंट करून नक्की सांगा बरं का ताईंनो. आणि एक लाईक करायला तर अजिबातच विसरत जाऊ नका. तुमच्या एका लाईकने ना मला खूप छान वाटतं, प्रोत्साहन येतं नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तर छान अशी ना उंबरठ्याची पूजा केली. सकाळी सगळी पूजा केली होती, पण संध्याकाळच्या वेळेला पण नेहमी मी ना अशी पूजा करतच असते. दिवाबत्ती, उंबरठ्याची पूजा, आणखीन आपल्या तुळशी मातेची पूजा, सगळी पूजा करून घेतली. आणि मग छान असं ना आम्हाला लगेच म्हणजे स्वयंपाक वगैरे सगळा झाला होता. मग लगेच औदुंबरच्या झाडाकडे जायचं होतं आणि छान तिथे पूजा वगैरे करायची होती ना. मग ही पूजा झाल्यानंतर मग सगळे आरव, आराध्या आम्ही सगळेजण तिथं जाणार होतो, म्हणजे अंगणामध्येच आहे. पण चला म्हटलं मग तिथे पूजा करायच्या आधीच सगळं घरातलं आवरलं, नैवेद्य वगैरे सगळे भरून ठेवले होते. मग मुलं पण जेवण करायला येणार होते ना, त्यामुळं मग औदुंबरच्या झाडाखाली सकाळी छान असं सारण वगैरे के घेतलं होतं. सकाळी पण पूजा केली होती सगळ्यांनी, छान रांगोळी वगैरे काढली, सजवून ठेवलं होतं, खूप छान वाटत होतं. आणि दरवर्षीच करत असते बरं का अशी पूजा मी. आणि ना डेली आमची ना ह्या औदुंबरच्या झाडाची पूजा असते म्हणजे असते बरं का. सकाळी पाणी वगैरे अगरबत्ती वगैरे लावून सकाळची ना आरव पूजा करतच असतो. आणि आजच्या दिवशी ना तर छान वाटलं बरं का, सगळे सजावट वगैरे केली तर अजूनच छान दिसत होतं. आणि एकदम छान अशी ना हिरवं हिरवं झाड झालं होतं बरं का, एकदम अशी हिरवीगार पालवी फुटली होती, तर खूप छान वाटत होतं. तर चला म्हटलं पूजेच्या आधी अशी ना सजवून ठेवलं ना म्हणजे मग पूजा करायच्या टायमिंगला मग चला सगळं आवरलं. आणि लगेच मग आम्ही ना संध्याकाळी सहा साडेसहा वाजता पूजेला गेलो. पूजेच्या ताटामध्ये हळदी कुंकू, फुलं, कापूर, अगरबत्ती सगळं घेतलं होतं. पूजेसाठी लागणार साहित्य, देवासाठी नैवेद्य, नारळ वगैरे सगळं घेतलं. सगळ्यात पहिल्यांदा मग मी पूजा केली. तर कसं आहे ना, आमच्यात ना कुत्रे पण आहेत ना, तर ह्या दिवशी ना कुत्र्यांनासुद्धा नैवेद्य ठेवतात, तर त्यांनासुद्धा आम्ही नैवेद्य तयार केले होते. तर पूजा झाल्यानंतर त्यांना पण चारायचे होते. तर सगळ्यांनी मिळून छान अशी पूजा केली.
ए असं म्हण की दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, तू म्हण हा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा
दिगंबरा श्रीपदम दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
आमच्या शाळेत असतं की.
हसत का म्हण दिगंबरा दिगंबरा श्री.
हो. तू नको ना म्हणू, मी मला दिगंबरा दिग टाकली ना दिगंबरा दिगंबरा
हा मग तुम्ही दोघी म्हणा मग. हा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्रीपद बंदा दिगंबरा. काढ मला मुंग्यात झाडाला काढ काढ.
हात नका लाव, हात नका लाव. आता देवबाप्पा ठेवायचा इथं, तिथं ठेवू का?
दिगंबरा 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 शिपा बोल दिगंबरा शिपा.
दिगंबरा. अयो चपातीच राहिली का नाही ती?
हम्म शिपा दिगंबरा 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 शिपाक ऑनलाईन दिगंबरा शिपाक ऑनलाईन दिगंबरा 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 दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा. छान पूजा करते, कर ना तू पण पूजा.
नारळ फोडतो.
बाई तू पण कर, नाही करायची का? आमची बाई बघ म्हणा बाप्पा कर डोकं टेकून. कोणाला? बर लाव.
बाप्पा कर. देव बाप्पा सुखाचं ठेव. आणि बस आता उठा. अरे बाबू कर पूजा. हळदी कुंकू आणि परत नारळ पण फोड.
मी पण करते.
त्रिशू तू पण पड की बाप्पा कर की. नारळ फोड बाळा.
मला काय काय उचलून नाही दिलं.
आ
काय मी
फोड की जोरास. हा प्रसाद ठेवायचा. काय होतंय काय होतंय त्याला? प्रसाद ठेवा ना.
असं सरळ फुटलाय सरळ.
प्रदर्शना घालायची.
किती किती घालायचे असते? होय.
पाच.
ये बाप्पा मोर्या, मंगलमूर्ती मोर्या, पैशावशी लोक द्या.
ठेवला का? दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ.
तुझी टाकू.
अशा प्रकारे सकाळी ना सकाळी गुरुवारची पूजा मार्गशीर्ष महिन्यातली छान अशी दत्त जयंती असा पूर्ण दिवस छान असा प्रसन्न वातावरणामध्ये गेला. संध्याकाळी तर खूप छान असे मुलं वगैरे येऊन जेवण केलं. तर आजचा दिवस असा होता. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला आता अजिबातच विसरू नका. एक लाईक केल्याने मला अजून सुंदर असे नवीन नवीन व्हिडिओ बनवायला एकदम छान असं प्रोत्साहन येतं. तर ना व्हिडिओला एक लाईक करत चला. तर भेटूया एका सुंदर अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांना मनापासून धन्यवाद.